आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खाजगी कांदा खरेदी सुरू ठेवावी, शेतकरी नेते अनिल घनवट यांची मागणी. सटाणा. गेल्या 15 दिवसापासून हमाल मापारी यांच्या लेवीच्या प्रश्नावरून नाशिक जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद असल्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी दूर व्हावी या उद्देशाने शेतकरी संघटनेने शेतकरी व व्यापाऱ्यांना बरोबर घेऊन केलेल्या खाजगी कांदा विक्री केंद्राची चौकशी करण्याचे नाशिक जिल्हा उपनिबंधक यांनी दिलेल्या आदेश बेकायदेशीर आहे व चौकशीला न घाबरता खाजगी कांदा खरेदी केंद्र सुरू ठेवावेत, असे आवाहन शेतकरी नेते व स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष अनिल घनवट यांनी केले आहे. जिल्हाधिकारी नाशिक यांच्या सांगण्यावरून जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी बाजार समितीबाहेर खाजगी कांदा खरेदी केंद्र व्यापार करणाऱ्या शेतकरी उत्पादक कंपन्या व व्यापाऱ्यांची चौकशी करण्याचे आदेश दिनांक 12 एप्रिल रोजी दिले आहेत. त्यासाठी पथके तयार करण्यात आले आहेत व त्यांची चौकशी करून अहवाल सादर करावयाचे आहेत. सदर चौकशीत महाराष्ट्र कृषी उत्पन्न विकास व विनिमयम अधिनियम 1963 व 1964 नुसार खरेदी करणाऱ्या संस्था, व्यापारी यांनी आवश्यक ते परवाने घेतले आहेत का, किती व्यापार झाला, खरेदीदार व्यापारी यांनी बाजार समिती फी, देखरेख खर्च भरला आहे का, या बाबी तपासून अहवाल सादर करायचा आहे. आचारसंहितेच्या काळात बेकायदेशीर व्यापार सुरू केला आहे, असे त्यांचे म्हणणे आहे. लासलगाव, नांदगाव, मनमाड, सटाणा या बाजार समितीच्या अध्यक्ष व सचिवांनी तक्रार केली आहे. तसेच माथाडी युनियन व पणन संचालक यांच्या पत्राचा संदर्भ दिलेला आहे. जिल्हा उपनिबंधकांनी कृषी उत्पन्न बाजार समिती अधिनियम 1963 नुसार चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र 5 जुलै 2016 रोजी महाराष्ट्र शासनाने अधिनियमात सुधारणा करून फळे, फुले व भाजीपाला नियमनमुक्त केला. बाजार समितीबाहेर खरेदी करण्यासाठी कसल्याही परवान्याची गरज नाही, तसेच कोणतीही फी भरण्याची आवश्यकता नाही, असे स्पष्ट नमूद केले आहे. तरी जिल्हा उपनिबंधकांनी त्याकडे दुर्लक्ष करणे शंकास्पद आहे. बाजार समितीबाहेर बाजार समिती कुठलीही सेवा पुरवत नाही, त्यामुळे देखरेख फी देणे लागत नाही व बाजार समितीचे कोणतेही नियम बंधनकारक नाही. खाजगी कांदा खरेदी केंद्र पूर्णपणे कायदेशीर आहे. जिल्हा उपनिबंधक यांनी लावलेली चौकशीच बेकायदेशीर आहे. बाजार समितीच्या सभापतींनी दिनांक 10 पासून 12 एप्रिल तारखेपर्यंत पाठवलेल्या पत्राची तातडीने दखल घेत 12 एप्रिल रोजी उपनिबंधकांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. नो वर्क नो वेजेसची अंमलबजावणी करण्याचे आदेश येऊन 10 वर्ष झाले तरी त्याची अंमलबजावणी करण्याची त्यांची इच्छा होत नाही. कोट्यावधी रुपयांना कांदा उत्पादक शेतकरी लुटला जात आहे, तरी बाजार समितीच्या सभापतींना व उपनिबंधकांना कारवाई करण्याचे धाडस झाले नाही. मात्र कांदा उत्पादकांनी कायदेशीर मार्ग निवडला तर अतिजलद गतीने कारवाई केली जात आहे. शेतकऱ्यांनी निवडून दिलेले बाजार समितीचे संचालक मंडळ व सभापती हे शेतकऱ्यांचे शत्रू ठरत आहेत. शेतकऱ्यांनी हित पाहण्यापेक्षा त्यांना हमाल, मापारी व व्यापाऱ्यांचे हित जोपासण्यात जास्त रस आहे, असा आरोपही अनिल घनवट यांनी केला आहे.
कांदा मार्केट शेतकऱ्यांनी बंद पाडले नव्हते. हमाल व मापाऱ्यांनी लेवीच्या प्रश्नावरून बंद पाडले. त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी शेतकऱ्यांनी सुरू केलेली पर्यायी विक्री व्यवस्था बंद पाडणे हा उलटा न्याय आहे. हमाल मापारी संघटित असल्यामुळे ते नेहमी शेतकऱ्यांवर दादागिरी करतात. येवल्यात शेतकऱ्यांवर हात उचलला गेला. पुन्हा असा प्रकार झाला तर शेतकऱ्यांनी जशास तसे उत्तर द्यावे. शेतकऱ्यांनी बांगड्या भरलेल्या नाही, इथे लक्षात असू द्या. प्रशासनाला काय चौकशी करायची ती करू द्या, पण खाजगी कांदा खरेदी विक्री बंद करू नये, असे आवाहन शेतकरी संघटनेने केले आहे. स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष अनिल घनवट बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की आता बाजार समित्या सुरू झाल्या आहेत. शेतकऱ्यांना जिथे परवडेल तिथे आपला कांदा विकतील. प्रशासनाने बेकायदेशीरपणे नियमनमुक्त झालेल्या पिकांवर जबरदस्ती नियंत्रण लादण्याचा प्रयत्न केल्यास कांदा उत्पादक शेतकरी जिल्हा उपनिबंधकांना बेमुदत घेराव घालण्याचे आंदोलन करतील, असे ते म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.